भारत आणि न्यूझीलंड यांच्यात तीन सामन्यांची एकदिवसीय मालिका खेळवली जाणार असून या मालिकेला अकरा जानेवारीपासून सुरुवात होणार आहे. या मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा आधीच करण्यात आली आहे. या संघात शुभमन गिल, श्रेयस अय्यर आणि मोहम्मद सिराज यांचे पुनरागमन झाले असून तिलक वर्मा, ऋतुराज गायकवाड आणि ध्रुव जुरेल यांना संघाबाहेर करण्यात आले आहे. न्यूझीलंडचा संघ तगडा असून भारताला या एकदिवसीय मालिकेत कडवी झुंज देण्याची त्यांची पूर्ण क्षमता आहे. त्यामुळे ही मालिका जिंकण्यासाठी भारताला सर्वोत्तम प्लेइंग इलेव्हनसह मैदानात उतरावे लागणार आहे. तर न्यूझीलंड विरुद्ध पहिल्या वनडेत कशी असणार प्लेइंग इलेव्हन, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. भारताकडून डावाची सुरुवात रोहित शर्मा आणि शुभमन गिल हे दोघे करणार आहेत. गिलच्या पुनरागमनामुळे यशस्वी जयस्वालला या मालिकेत संधी मिळण्याची आशा माळवली आहे. तिसऱ्या क्रमांकावर विराट कोहली फलंदाजी करताना दिसेल, तर श्रेयस अय्यर चौथ्या क्रमांकावर खेळू शकतो. मात्र अय्यरचा सहभाग त्याच्या फिटनेसवर अवलंबून असेल, अशी माहिती बीसीसीआयने आधीच दिली आहे. तर असा असणार भारताचा ताकदवर प्लेइंग इलेव्हन संघ: रोहित शर्मा, शुभमन गिल, विराट कोहली, श्रेयस अय्यर, के एल राहुल विकेटकीपर, रवींद्र जडेजा, वॉशिंग्टन सुंदर, कुलदीप यादव, मोहम्मद सिराज, अर्शदीप सिंग आणि हर्षित राणा. मित्रांनो, पहिला सामना अकरा जानेवारीला खेळला जाणार आहे. तुम्हाला कशी वाटली भारताची प्लेइंग इलेव्हन, ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.